नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, मागील आठवड्यात धुळ्याच्या सार्वजनिक बांधकाम खात्याच्या रेस्ट हाऊसमध्ये एका खोलीत, जी खोली एका शासकीय कर्मचाऱ्याच्या नावाने अधिग्रहित होती, बुक होती, त्या खोलीमध्ये 1 कोटी 68 लाख रुपये सापडले. या पैशांचा बाप कोण हे अद्यापही कळून आलेलं नाही. मात्र असं असतानाही 8 दिवसात हा धुराळा खाली बसला, त्याची चर्चाही बंद झाली. अर्थात ते स्वाभाविक देखील आहे. अहो, इथं नगरपालिकेचा शिपाई अंगावर 5-25 तोळे सोनं बाळगतो, तिथं लोकांना काय अप्रूप कोटी 1.5 कोटी सापडल्याचं. 2 दिवस 3 दिवस या गोष्टीची संबंध समाजात चर्चा झाली. विषय काही नव्हता म्हणून कदाचित ती चर्चा होत असेल. सगळे शांत. पैसा कोणाचा ते कळलं नाही, तो आणला कोणी ते कळालं नाही, तो जाणार कुठे होता ते कळालं नाही. बरं, शासकीय इमारतीत एवढा पैसा सापडला, त्याच्या विरोधात काही कारवाई नाही. आता मित्रांनो, ही सर्वसामान्य माणसालाही सवय झाली आहे. कोटी 2 कोटी 5 कोटी अगदी बेनामी सापडणं याचं देखील कोणते कौतुक राहिलं नाही. अहो, जेव्हा एखाद्या सामान्य अधिकाऱ्याकडे अँटी करप्शनची रेड होते तर नंतरच्या होणाऱ्या चौकशीतून त्याच्याकडे 50-100 कोटी रुपयाची रोख, कॅश, मालमत्ता सगळी सापडते. त्याचं पुढे काय होतं कोणालाच कळत नाही. बरं, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जो आहे त्यांनी या सगळ्या कामगिरीची माहिती वर्षातून किमान दोनदा तीनदा तरी सामान्य जनतेसाठी दिली पाहिजे. तेही तसं करताना दिसत नाही. कोणत्याही अँटी करप्शनची रेड झाल्यानंतर फार कमी दिवसात त्या सगळ्या प्रकरणावर पडदा पडतो. मग सुरू होतं खरं युद्ध. तो जो भ्रष्ट अधिकारी असतो, ज्याला अपचारी म्हणतात, तो आणि ती तपास यंत्रणा यांच्यात चुंबाचुंबी सुरू होते. जो भ्रष्ट अधिकारी अधिक जोराचा चुंबन देईल तो ताऊन चुलाकून बाहेर निघतो. आता ही सवय झाली आहे. अक्षरशः शेकडो प्रकरणात हे असं घडलंय. कोणतीही कारवाई पुढे जाऊन होत नाही. तो व्यक्ती समजतो की त्याला तेवढ्यापुरता तो झटका होता, कोणीतरी नाराज असेल आणि त्याने तो झटका दिला. तो झटका पचवायची त्याची ताकद असते. अहो, जिथं IAS अधिकारी, IPS अधिकारी गैरप्रकारात सामील असता त्याची केवळ चर्चाच होते. आता कोणी जालिंदर सुपेकर नावाचे IPS महाभाग आहेत, ह्या महाशयांनी त्यांच्या त्या आघवणे नावाच्या 420 आणि गुन्हेगार नातेवाईकांच्या मुलांना रिव्हॉल्व्हरसाठी परवाना देताना स्वतःच्या सहीने परवाना दिला, अशी बातमी येऊन धडकली आहे. आता गुन्हेगारांना जर तुम्ही शस्त्र परवाना देता तर हा जो कोणी IPS असेल याला तात्काळ बरखास्त केलं पाहिजे. काही नाही, याच्यात काही दिवस चौकशी होईल, त्याला बरेच फाटे फुटतील, त्यातनं चौकशी पूर्ण होणार नाही, त्या नस्तीवर धूळ जमा होईल. तो जो कोणी जालिंदर सुपेकर आहे तो परत ITत मिरवायला मोकळा. अरे, या चोरांना राष्ट्रपती पदकही मिळता. ज्यांना राष्ट्रपती पदकं मिळाली आहेत, मान सन्मान मिळाला आहे, त्यांनी खरोखर शपथेवर सांगावं बरं की आम्ही भ्रष्टाचार करत नाही, केला नाही, करणार नाही. ही सगळी व्यवस्थाच अशी मित्रांनो. कोणाकडे काही लाख रुपये, काही कोटी रुपये सापडणं हे आता काही अप्रूप राहिलं नाही.
याला म्हणता शिळ्या कडीला ऊत देणं. बरं, काही ठिकाणी तर काय होतं, या अशा गैरप्रकारांमध्ये पारंगत असणारेच असे प्रकरणं बाहेर काढता, त्यांची विश्वासार्हता आधी शून्य असते, उणे शून्य असते. त्यामुळे या प्रकरणांमध्ये लोक एक निष्कर्ष परस्पर काढतात की हा कुठेतरी दुखावला असेल, याला या प्रकरणातून पैसे मिळाले नसतील आणि म्हणून याने हे सगळं प्रकरण उघडकीस आणलं वगैरे वगैरे. त्यामुळे काय होतं, अशा प्रकरणांकडे पाहायचा 50% दृष्टिकोन हा नकारात्मक होतोय. अर्थात ही गोष्ट नक्कीच योग्य नाही. ज्याही कोणाकडे, शासकीय अधिकाऱ्याकडे, मंत्र्याकडे, पुढाऱ्याकडे काही पैसा जर त्याच्या उत्पन्नाच्या स्रोतपेक्षा जास्त सापडत असेल तर त्याला आणि त्याच्या आजूबाजूच्यांना धडकी भरावी अशी शिक्षा व्हायला हवी. नाही होत, ही देखील वस्तुस्थिती आहे. आणि मग त्याच्यावर काही दिवस चर्चा चर्वण. आता आज सकाळीच ऐकत होतो कोणत्या तरी वृत्तवाहिनीवर एक पत्रकार मित्र अगदी घसा ओढून सांगत होता की काही दिवसापूर्वी जे राज्याचे गृहमंत्री होते अनिल देशमुख, त्यांच्या विरोधात तत्कालीन कोणी DG होते, परमवीर सिंग त्यांचं नाव, त्यांनी लेखी पत्र दिलं की हे गृहमंत्री मला यांनी आदेश दिला की महिन्याला 100 कोटी रुपये तुम्हाला गोळा करून आणून दे. केवळ पत्र दिलं, त्यासोबत कोणतेही पुरावे दिले नाहीत. असं असतानाही राज्याच्या एका गृहमंत्र्याला त्याच्यावर धाडी पडल्या, त्याच्या कुटुंबाला या सगळ्या प्रकरणात गोवलं गेलं आणि ते काही महिने, मला वाटतं वर्ष दीड वर्ष ते तुरुंगात देखील होते. तो त्या पत्रकार मित्राचं असं म्हणणं होतं की आता जर धुळ्यामध्ये ही रोख सापडली आहे, पुरावा सापडला आहे, ती खोली कोणाची होती याचा देखील पुरावा आहे, मग याच्यावर कारवाई का नाही? मित्रांनो, हा प्रश्न अत्यंत भाबडा आहे.
तळे राखील तो तळे चाखील, जिसकी लाठी उसकी भैंस. अरे अशा अनेक म्हणी आपल्या पूर्वजांनी तयार करून ठेवल्या आहेत. मग अशा वेळेस आपण अशा प्रकरणांवर प्रश्नचिन्ह उपस्थित करून काय असेल? अर्थात अशा प्रकरणांना उघडकीस आणायलाच हवं. त्याचं पुढे काय होईल हा भाग अलिदा, परंतु समाजाला अशा गोष्टींपासून प्रचंड मोठा धोका आहे. पुढच्या पिढ्या तर इतकं सहजपणे घेतील याला, आणि तेच धोकादायक आहे. या गोष्टींना आळा बसायला हवा असं प्रत्येक प्रामाणिक नागरिकाचं मत आहे. परंतु काय झालं, ही साखळी इतकी घट्ट आहे, याची वीण इतकी घट्ट झाली आहे की या चोरांवर कोणतीही कठोर कारवाई होत नाही. अहो काही महाभाग समाजात असे त्यांच्यावर दोन दोनदा तीन तीनदा अँटी करप्शनचा ट्रॅप झाला आहे. अरे निर्लज्जपणाची हद्द झाली आणि ते प्रतिष्ठितपणे समाजात मिरवत आहेत. फार दूर जायला नको, आपल्या महाराष्ट्रातले अनेक मंत्री आहेत की ज्यांना कालपर्यंत कपडे नव्हते घालायला, पायात चप्पल नव्हती, आज ते 100, 150, 200 कोटीचं हॉटेल विकत घेतात आणि त्या संबंधातल्या ज्या बातम्या येतात त्याच्यावर 2-3 दिवसातच धूळ बसते. कारण आरोप करणारा केवळ आरोप करू शकतो, त्याच्या मर्यादा आहेत. मात्र त्या आरोपाची शहनिशा करून त्याच्यावर कारवाई करण्याचे जे अधिकार ज्या यंत्रणेला आहेत, जी यंत्रणा सक्षम आहे ती यंत्रणा शेण खाते. अशी परिस्थिती आहे मित्रांनो. अर्थात आपण नाउमेद न होता या भामट्यांच्या, या चोरांच्या या अशा वेगवेगळ्या लीला उघडकीस आणल्याच पाहिजेत. मित्रांनो, या निमित्ताने एक निश्चित सांगेन की आपापल्या परीने या चोरांना उघडकीस आणायचं पुण्यकर्म हे सातत्याने आपण सुरूच ठेवलं पाहिजे. आणि मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला या संबंधाने काही प्रतिक्रिया असतील, काही सूचना असतील, त्यांचे मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती, माझा हा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करून मला उपकृत करा अशी नम्र विनंती करतो. येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.